Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला जिल्ह्याच्या नव्या जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी बुधवारी दुपारी जिल्हाधिकारी पदाची सूत्रे स्वीकारली. श्रीमती मीना यांनी जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारताच विविध विभाग प्रमुखांची ओळख करून घेतली. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागांची पाहणी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यालयाची नवी इमारत, जिल्हा नियोजन भवन, उपहारगृह, अभिलेखागार आणि विविध कार्यालयाची पाहणी केली. यावेळी अपर जिल्हाधिकारी महेश परंडेकर, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, उपजिल्हाधिकारी निखिल खेमनार, जोगेंद्र कट्यारे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी अनिल चिंचोले, तहसीलदार सुरेश कवळे आदी उपस्थित होते. दरम्यान वर्षा मीना या दोन हजार अठरा च्या बॅचच्या I S अधिकारी आहेत. तसेच त्यांचे पती देखील I S अधिकारी असून मीना यांनी एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला होता. त्यानंतर त्या प्रसूती रजेवर होत्या. दरम्यान सीईओ पदी असताना वर्षा मीना यांनी आपल्या पाल्याला शिक्षणासाठी जालना जिल्हा परिषदेच्या दरेगाव येथील अंगणवाडीत प्रवेश देऊन पालकांसमोर एक नवीन आदर्श निर्माण केलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
शेतकऱ्याचा आणि बैलांचा काळा सण म्हणून आज आम्ही इथे साजरा करणार आहे.
Subscribe now and press the bell icon.
जो शेतकरी आणि बैल वर्षभर.
Never miss an update.